गोपीचंद पडळकर यांची जीप छाटणाऱ्याला पाच लाखांचं रोख बक्षीस देऊ अशी घोषणा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव अविनाश देशमुख यांनी केली आहे आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं बदलापुरात गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला यावेळी कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या शब्दात टीका केल्यामुळं राज्यभरात याचे पडसाद उमटले आहेत बदलापुरातही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी केली इतकंच नाही तर पडळकर यांची जीभ जो कोणी छाटेल त्याला पाच लाखांचं रोख पारितोषिक दिलं जाईल अशी घोषणाही यावेळी अविनाश देशमुख यांनी केली या आंदोलनात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते अशा प्रकारचं असंस्कृत आणि अक्षरशः खालच्या दर्जाचं विधान आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्यावरती केलेलं आहे गोपीचंद पडळकरांनी गोपीचंद पडळकरांची जो जीप छाटून आणेल त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अविनाश देशमुखच्या माध्यमातून पाच लाख रुपयाचं इनाम इथं आम्ही जाहीर करतोय जो कोणी पदकाची जीप छाटून आणेल त्याला पाच लाख रुपयाचं बक्षीस अविनाश देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून देणार आहे आता आम्ही गप्प बसताना जशाला तसं उत्तर देण्याची प्रक्रिया आता चालू झालेली आहे